चंपाषष्ठी निमित्ताने सारोळेथडी येथे खंडेराव महाराज 12 गाड्या उत्सव संपन्न. हजारो भाविकांनी घेतले खंडेराव महाराजांचे दर्शन. नाशिकच्या निफाड तालुक्यातील गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या सारोळेथडी येथे खंडेराव महाराज यात्रा उत्सव उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने सोमनाथ चिंधा बेंडकोळे मानकरी यांनी 12 गाड्या ओढल्या. यावेळी पंचक्रोशीतील हजारो भाविक या यात्रोत्सवात सहभागी झाले होते. षडयात्रोत्सवात पंचक्रोशीतील जय मल्हार वाघे मंडळ यांच्याकडून श्री खंडेराव महाराजांचे जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाला. हा 7 दिवस साजरा केला जातो. या षडरात्रोत्सवानिमित्त जिल्ह्यातील प्रसिद्ध वाघे मंडळ गोंधळी यांनी हजेरी लावली. देवाची काठी नाचवत सवाद्य मिरवणूक गावातून काढण्यात आली होती. भंडारा उधळत येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय या घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला होता. गावातील नागरिकांनी वांग्याचे भरीत, मेथीची भाजी, बाजरीची भाकर असा नैवेद्य देऊन देवाची तळी भरली. हा कार्यक्रम बघण्यासाठी तालुक्यातील हजारो भाविक यात्रेत दाखल झाले होते. श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव समिती सारोळेथडी तसेच ग्रामस्थ यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळेथडी.
मस्त मोकळा.